औरंगजेबाच्या छावणीत असलेला त्याचा एक इतिहासकार खापीखान संताजी घोरपडे यांच्याबद्दल म्हणतो, मराठे सरदारांत प्रमुख म्हणजे संताजी घोरपडे आणि धनाजी जाधव. त्यांच्यापाशी पंधरा वीस हजारांच्या जंगी फौजा होत्या. इतर फौजबंद मराठे सरदार त्यांच्या हाताखाली काम करीत. या दोघा सरदारांमुळे बादशाही म्हणजेच औरंगजेबाच्या सेनापतींवर कमालीचे आघात झाले. यात तो संताजी प्रमुख होता. समृद्ध शहरांवर हल्ला करून त्यांचा नाश करणे आणि नामांकित सेनापतींच्यावर तुटून पडणे यात त्याची खूपच प्रसिद्धी झाली. ज्याला ज्याला म्हणून संताजीशी मुकाबला करण्याचा आणि लढण्याचा प्रसंग आला त्याच्या नशिबी खालीलप्रमाणे एक परिणाम ठरविलेला असे. एकतर तो मारला जाई किंवा जखमी होऊन संताजीच्या कैदेत सापडे किंवा त्यांचा पराजय होई आणि त्याचे सैन्य.